आज विराट प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहणारे प्रदीप सरोदे यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त प्रदीप सरोदे मित्रमंडळ व विराट प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांच्या वतीने शिर्डीतील साई आश्रय अनाथ आश्रमात वयोवृद्ध आजी आजोबा आणि चिमुकल्यांना फळांचे व खाऊचं वाटप करत समाजाला अनोखा सामाजिक संदेश देण्यात आलाय. प्रदीप सरोदे यांनी विराट प्रतिष्ठानच्या माध्यमातून नेहमी सामाजिक कार्यात सहभाग घेत विविध सामाजिक उपक्रम राबविले असून समाजातील वंचित घटकांसाठी त्यांचे महाराष्ट्रभर मोठे कार्य आहे. शिर्डीत देखील सर्वात मोठी दही हंडी सोहळा आयोजित करत विराट प्रतिष्ठान संघटना कौतुकाचा विषय ठरत होती. तरुणांचं मोठं संघटन या माध्यमातून त्यांनी उभं केलं आहे. महाराष्ट्रभर प्रदीप सरोदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविले जात असून आज मित्रपरिवारानं त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथ आश्रमात वाढदिवस साजरा केल्यानं अनाथ मुलांच्या चेहऱ्यावर देखील आनंद झळकला. यावेळी विराट प्रतिष्ठानच्या वतीनं देखील ही अनाथ मुले म्हणजे आमचे कुटुंबातील सदस्य असल्याचं आम्ही मानतो व यापुढील काळात देखील त्यांच्या सुखदुःखात नेहमी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असा शब्द दिला. याप्रसंगी रामभाऊ पिंगळे, निलेश जाधव, साहिल आव्हाड, राहुल घुले, सागर गायकवाड, बबलू गायकवाड, सागर हिवाळे, आकाश आरणे, नितीन पगारे, साई शेलार यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावन नगरीत पंचक्रोशीतील ग्राहकांना माफक दरात साई सखा या नूतन मेडिकल शाखेचा प्रारंभ होतोय. दिनांक 17 मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते तसेच महंत अरुणगिरी महाराज, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. वेळ सायंकाळी 5 वाजता.
ओम साईराम. माझं नाव तन्मय गोंदकर. शिर्डी येथील व सर्व नागरिकांसाठी आम्ही साई सखा मेडिकल अँड वेट या फर्मचे उद्घाटन करण्यात आहे. तसेच राज्याचे पालकमंत्री व महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व विठ्ठलराव लंघे पाटील, अरुणगिरी महाराज व आपले ज्ञानेश्वर आबा गोंदकर सभापती यांच्या हस्ते होणार आहे. सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी की कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावे व समस्त गोंदकर पाटील परिवार व शिर्डी ग्रामस्थ या वतीने तुम्हाला निमंत्रण. धन्यवाद.
ठिकाण साई सखा हॉटेल शेजारी, HP gas agency समोर, दत्तनगर, शिर्डी. आपले नम्र तन्मय गोंदकर पाटील, श्री संतोष गोंदकर पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक 9130091849, 9850628083.
साई आश्रय निवास या ठिकाणी, अनाथ आश्रम या ठिकाणी आम्ही अनाथ मुलांना केळी वाटप असो किंवा चॉकलेट असो, जे काही भाऊच्या वाढदिवस निमित्त दरवर्षी या ठिकाणी आम्ही साजरी करत असतो. आणि भाऊचं राहणीमान खूप साधं आहे, पण गोरगरिबांसाठी भाऊ नेहमी खंबीरपणे उभे राहत असतात. साईचरणी प्रार्थना करतो की प्रदीप भाऊ सरोदे यांना उदंड आयुष्य लाभो, ही साईचरणी प्रार्थना.
आज माननीय प्रदीप भाऊ सरोदे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अनेक सामाजिक कार्य करत असतो, सामाजिक काम करत असतो. त्यात हा एक घटक म्हणून एक अनाथ आश्रममध्ये भाऊच्या वाढदिवसानिमित्त आम्ही काही खाऊ वाटप करत आहे. जसे केळी आहे, कॅडबरी आहे, बिस्किटचे पुडे. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आम्ही असे सामाजिक कार्यक्रम उपक्रम शहरामध्ये करत असतो. आज महाराष्ट्रभरमध्ये अनेक ठिकाणी अनाथालय आश्रममध्ये असे उपक्रम विराट प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते ते सर्व महाराष्ट्रभरमध्ये असे कार्यक्रम राबवत आहेत. भाऊंचं अनाथालयामधले जे मुलं आहे त्यांच्यावर खूप जिव्हाळा आहे आणि भाऊंचे असे अनेक कार्य आहे की दरवर्षी भाऊंच्या बर्थडे दिवशी कार्यकर्ते हे रक्तदान शिबिर, मोठमोठे सामाजिक कार्य राबवत असतात. त्यामुळे भाऊंना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
सामाजिक संघटनिक न्यायासाठी लढणारी संघटना म्हणजे विराट प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. संस्थापक अध्यक्ष प्रदीप भाऊ सुनील सरोदे, आज यांचा वाढदिवस. यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साईबाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो की भाऊंना उदंड आयुष्य लागो, भाऊंच्या हातून गोरगरीब जनतेची, या देशाची, या वयोवृद्धांची, या ज्येष्ठ नागरिकांची सेवा घडो. आणि आज या ठिकाणी आज आम्ही आमच्या कुटुंबासोबत भाऊंचा वाढदिवस साजरा करत आहोत, जेणेकरून भाऊंची आम्हाला शिकवण होती नेहमी. भाऊंचा स्वभाव एकदम प्रेमळ, हसत खेळत एक व्यक्तिमत्व. आणि आज तर खरं तर खंत वाटते की भाऊंचे कंद समर्थक म्हणजे भाऊंनी ज्यांना बंधूच मानलं होतं, स्वर्गवासी गजानन भाऊ तोर यांचं काही दुःखद घटनेमुळे निधन झालं. त्यांच्या निधनार्थ आम्ही एक शोक म्हणून आजचा अभिषेक सोहळा एकदम साध्या पद्धतीने साजरा करत आहोत. बाबांना ही प्रार्थना राहील आमची की अशीच आम्हाला ही संधी मिळो, या आश्रममध्ये येण्याची, वारंवार सेवा करण्याची आम्हाला बाबा सद्बुद्धी देवो. भाऊच्या संदेशानुसार आणि भाऊच्या प्रेरणेनुसार आम्ही वेळेकाळू या अनाथ आश्रमच्या प्रत्येक व्यक्तीच्या, प्रत्येक लहान बाळांच्या पाठीशी नक्कीच उभे राहू. जी भाऊंची प्रेरणा ही पुढे अशीच चालू ठेवणार आहोत. भाऊंचा कोणताही बर्थडे असो किंवा आमच्या आनंदांचा क्षण असो, आम्ही तो यांच्याबरोबर म्हणजे यांच्याही वाट्याला तो येऊन देणार. आणि भविष्यामध्ये येणारा अभिषेक सोहळा नक्कीच मोठ्या उत्साहात या कुटुंबासोबत भाऊला स्वतः इथं आणून आम्ही करू, ही बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
जे समाजसेवेचं काम चालू केलेलं आहे त्या निमित्तानं आज या ठिकाणी आमच्या अहमदनगर जिल्ह्यातील बहुजन समाजाचे नेते ज्यांनी गोरगरीब, दीनदलित यांच्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले, असे प्रदीप भाऊ सरोदे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व प्रदीप भाऊचे हे तरुण मित्रमंडळ, विराट प्रतिष्ठानचे सर्व सहकारी या ठिकाणी हजर आहेत. या ठिकाणी गेल्या 5 वर्षापूर्वी अहमदनगर जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या आरक्षणासाठी प्रदीप भाऊने मोठा मोर्चा काढून नगर जिल्ह्याचं लक्ष वेधलं होतं. त्याचबरोबर अनेक महापुरुषांच्या जयंत्या शिर्डीमध्ये साजऱ्या करून गर्दीचा विक्रम मोडलेला आहे. विनंती आहे की साईनाथांनी अशा आमच्या प्रदीप भाऊंना दीर्घ आयुष्य देण्यासाठी त्यांच्यावर दया करावी आणि त्या निमित्तानं आज या आश्रमामध्ये या निरागस मुलांना केळी व अनेक गोड पदार्थ वाटण्याचा कार्यक्रम या मित्रमंडळाने हाती घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं या ठिकाणी या आश्रमाचे सर्व कर्मचारी आहेत. त्याचबरोबर सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी भाऊंचा वाढदिवस संपन्न होणार आहे आणि त्या निमित्तानं पुन्हा एकदा भाऊंना साईबाबाने उदंड आयुष्य देवो अशी आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी सदिच्छा इच्छा करतो, थांबतो. जय लहूजी, जय महाराष्ट्र.
त्यांचे कार्यकर्ते साई आश्रया परिवारामध्ये येऊन त्यांचा वाढदिवस साजरा केला. गणेश भाऊ तर्फे व आमच्या संपूर्ण साई आश्रया परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि येथील सर्व मुलांना, आजी आजोबांना खूप आनंद झाला.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर.
MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.